देशात लोकसभा निवडणुकीपूर्वी वक्फ बोर्डाच्या जमिनीसंदर्भात प्रचंड राळ पेटलेला असताना राज्यातील महायुती सरकारकडून वक्फ बोर्ड मंडळाच्या बळकटीकरण करण्याचा निर्णय घेतला गेला. यासाठी महायुती सरकारनं चक्क 10 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. त्यातील 2 कोटी रुपये शासनाच्या 10 जूनच्या आदेशान्वये अल्पसंख्याक विभागाकडे वर्ग करण्यात आलाय. या निर्णयामुळे हिंदुत्ववादी विचारसरणीच्या नागरिकातून महायुतीच्या निर्णयाबद्दल तीव्र शब्दात खंडन करून निषेध व्यक्त करण्यात येत आहे. एकीकडे मुस्लिम समाज लोकसभा निवडणुकीत एकगट्टा मते महायुतीच्या विरोधात टाकली असताना अजूनही महायुती सरकार मुस्लिमांचं लालून चांगुलपणा काय करतंय असा सवाल केला जातोय. निवडणुकीपूर्वी वक्फ बोर्डाकडून अनेकांना घरं खाली करण्यासाठी तगादा लावण्यात आला होता. अशी परिस्थिती असताना सरकार असं धोरण राबवून अन्यायग्रस्त रहिवाशांना एक प्रकारे चिडवण्याचा महायुतीचा प्रयत्न आहे का, असा प्रश्न विचारला जातोय. दरम्यान याबाबत अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी महायुती सरकारने घेतलेला निर्णय परत घ्यावा अशी मागणी केली आहे.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.